नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपण चार वेगवेगळे सरबतचे प्रकार बघणार आहोत, जे अगदी पटकन पाच मिनिटाच्या आत बनवून तयार होतील आणि घरातल्या सामानात बनवून तयार होतील. तर पाहूयात पहिला प्रकार. तर इथं पहिला सरबत बनवण्यासाठी एक वाटी द्राक्ष घेतलेले आहेत, त्यामध्ये ते तीनच पुदिन्याची पाने टाकून घ्यायची, जास्त पाने टाकायची नाही, नाहीतर चटणीसारखा स्वाद येईल. त्यानंतर इथे एक चमचा साखर आणि चिमूटभर काळं मीठ टाकून घ्यायचं आणि एक छोटी वाटी पाणी टाकून हे आता आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर हे फिरवून घेतल्यानंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर मी तर छोट्या गाळणीच्या मदतीने हे गाळून घेत आहे. तर इथे आपला हा द्राक्षाचा रस निघून तयार झालेला आहे. आता यापासून आपण सरबत बनवणार आहोत. याकरिता इथे मी एक मोठा ग्लास घेतलेला आहे आणि त्यामध्ये जितपत तुम्हाला थंड हवा आहे त्यानुसार बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन ते तीन खडे टाकून घेतलेले आहेत. त्याचसोबत दोन बारीक लिंबाच्या फोडी टाकून घ्यायचे, म्हणजे चव छान लागते. आणि आता आपण जे बनवलेलं द्राक्षाचा रस होतो ते रस यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये स्प्राईट किंवा प्लेन सोडा तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे स्प्राईट वापरलेला आहे. तर आपलं इथं मार्केटसारखं grapes mojito mojito बनवून तयार झालेले आहेत. नक्कीच ट्राय करून पहा, थंडगार असं उन्हाळ्यात छान लागतं प्यायला. आता पाहूया त्यानंतरचा आपण सरबताचा दुसरा प्रकार. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी कलिंगडाचे काप घेतलेले आहेत. त्यानंतर दोन ते तीन पुदिन्याची पाने टाकून घ्यायची आहेत. जास्त पुदिन्याची पाने वापरायची नाहीत. त्याचसोबत चिमूटभर काळं मीठ टाकून घ्यायचं आणि पाव चमचा साधं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे आणि एक छोटा चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि हे देखील मिक्सरमध्ये आपण फिरवून घेऊयात. आता मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जे बी असतील ते सगळे निघून जातील. तर इथे मी हे गाळून घेत आहे, जेणेकरून यामधले सगळे बिया निघून जातील. तर गाळून घेतल्यानंतर आता आपलं हे सरबत सर्व करण्यासाठी तयार आहे. ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकून घेऊयात. आवडीनुसार बर्फाचे खडे कमी जास्त टाकून घेऊ शकता. त्यानंतर थोडेसे कलिंगडचे बारीक चिरलेले तुकडे टाकून घेतलेले आहेत आणि आता यावरती आपला जो थंडगार सरबत आहे तो टाकून घ्यायचा, जो रस आहे तो टाकून घ्यायचा कलिंगडचा आणि वरून पुदिन्याचं पान टाकून घेतलेलं आहे. तर तयार आहे कलिंगडचं थंडगार असं सरबत. आता पाहूयात तिसरा सरबताचा प्रकार. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन पाने पुदिन्याचे टाकून घेऊयात. त्या त्याचसोबत एक चमचा लिंबाचा रस टाकून घेऊयात आणि पाव चमचा इथे काळं मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत आता यामध्ये थंड पाणी टाकून घेऊयात आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर मी हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे गाळून घेऊयात.
जेणेकरून यामध्ये जे काही गुळामध्ये घाण वगैरे असेल तर ते निघून जाईल. गाळून घेतल्यानंतर इथं आपलं थंडगार शब सरबत बनून तयार आहे. सर्व करून घेऊयात. ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकून घ्यायचे आहेत आणि हे सरबत टाकून घ्यायचं आहे, किंवा वरून तुम्ही यामध्ये बर्फाचे खडे टाकून घेऊ शकता किंवा असंही प्लेन तुम्ही प्यायला देऊ शकता, जेणेकरून हे अगदी हेल्दी बनतं. तर आपण सर्व करून घेऊयात. वरून थोडंसं पुदिन्याची पान टाकून घेऊयात. तयार आहे अगदी हेल्दी आहे असं थंडगार गुळाचे सरबत. त्यानंतर आता लास्टचा प्रकार पाहूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार चमचे साखर घ्यायची आहे, दोन चमचे लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे, त्याचसोबत अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात आणि थोडंसं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये एक ग्लास थंडगार पाणी टाकून घेऊयात. थंडगार पाणी टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकदा गाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये लिंबाचे जे कण राहिले असतील तर ते सगळे निघून जातील. आता गाळून घेतल्यानंतर आपलं इथे लिंबू सरबत बनवून तयार झालेलं आहे. थंडगार असं आपण हे सर्व करून घेऊयात. तर इथे ग्लासमध्ये मी बर्फाचे खडे टाकून घेतलेले आहेत आणि त्याचसोबत इथे मी सब्जीचे बी टाकून घेत आहे. आवडत असलं तर टाकून घ्या, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि इथं आपण जो बनवून घेतलेला लिंबाचा सरबत होता तो यामध्ये टाकून घेऊयात. तर अगदी पटकन असा आपण हा लिंबाचा सरबत बनवू शकतो. तर सगळे सरबताचे प्रकार तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा, जेणेकरून घरात उन्हाळ्यामध्ये पाहुणे वगैरे आले तर चहा कॉफी न बनवता असे वेगवेगळे प्रकारचे पटकन पाच मिनिटात बनणारे आपण सरबताचे प्रकार बनवू शकतो. कसे वाटले नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू